भोगीच्या दिवशी पाळावयाचे नियम. भोगीच्या दिवशी पुरुष, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजेत. म्हणजेच आपली वर्षभराची पीडा निघून जाते असे पूर्वीचे लोक म्हणायचे. हे खरं आहे की अंधश्रद्धा आहे हे माहीत नाही, पण आजपर्यंत चालत आलेल्या परंपरा आपण देखील चालवल्या पाहिजेत. त्यामुळेच घरातील सगळ्यांनी डोक्यापासून तर पायापर्यंत पाण्यामध्ये थोडीसे पांढरे तीळ किंवा काळे तीळ टाकून स्नान करावे. जर आजारी व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्याच्या तब्येतीत सुधारणा होते असे मानण्यात येते. भोगीच्या दिवशी मिश्र भाज्यांची भाजी आवर्जून बनवावी, यालाच खेंगट असे म्हणतात. तसेच बाजरीची भाकरी तीळ लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी. देवी देवतांना नैवेद्य दाखवावा. जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील, जो खाईल भोगी तो राहील आरोगी. या म्हणीचा अर्थ असा आहे की भोगीच्या दिवशी भाजी आणि बाजरीची भाकरी खावी. जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे. दक्षिण दिशेला तोंड करून तांब्याच्या भांड्यात पाणी आणि काळे तीळ मिसळून अर्पण करा. जल अर्पण करताना ओम पितृदेव भव या मंत्राचा जप करा. पितृदोष दूर करण्यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची आहे. भोगीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुंदर रांगोळी काढावी. या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते. आता पाहूयात संक्रांतीला पाळावयाचे नियम. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये, यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही चुकूनही त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.